रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र जीवावरचं बेतला हातावर युवकावर कोयत्याने प्राणघातक हल्ला नाशिकच्या सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौक भागात दोन युवकांवर धारदार शस्त्राने हल्ला केल्याची घटना आज सकाळी नऊ ते साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान घडली आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सूरज बेडसे रोहित शेळके पवन शिगवण सर्व राहणार महाकाली चौक हे सकाळी कंपनीत कामाला जात होते रस्त्यात त्यांचे पेट्रोल संपल्याने त्रिमूर्ती चौकातील एका पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी जात असताना मागून चार युवक आले व त्यांनी शिवेगाळ करत कोयत्याने हल्ला चढवला हातात लोखंडी रॉड चॉपर कोयता घेऊन दोन युवकांना जबर मारहाण केली या मारहाणीमध्ये एका युवकाच्या डोक्याला पायाला व पोटाला तर दुसऱ्या युवकाच्या डोक्याला पायाला व पोटाला तर दुसऱ्या युवकाच्या हाताला व पाटीला धारधार शस्त्राने वार केल्याने गंभीर दुखापत झाली आहे या मारहाणीमध्ये रक्तस्राव झाल्याने त्यांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत हल्लेखोर हल्ला करून पसार झाले असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत भरदिवसा या युवकावर हल्ला झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे अशा टवाळखोरांवर पोलीस कडक पावले उचलतील का हे बघणे आता महत्त्वाचे ठरणार आहे माझं नाव सुरज वेडसे तर आम्ही पेट्रोल विशाल पेट्रोल पंपावर चाललो होतो पेट्रोल टाकायला चार जण आले आणि त्यांनी माझ्या दोस्ताला मारणं चालू केलं तर मी तिथून पेटे पेट्रोल पंपापर्यंत पळत गेलो तर त्यांनी तिथं पेट्रोल पंपावर टाक मला मारहाण केली किती जणांनी मारहाण केली चार जण होते काय कारण होतं तुम्हाला मारण्याचं काय माहिती कारण नाही माहिती आम्ही चाललो होतो फक्त मारताना काय बोलत होतो फक्त बोलत होते कोवितासह कोवितासह